कान काय भारी आहेत.
शिंग मॉडेल नको.
कोणती जाते भैया ती? भैया कोणती जाते?
बरोबर.
बरोबर.
शिंग मोडलं नाही, पाठी.
बोकड आहे का पाटी? पाठी होय.
ते बुट्टी असते, बुट्ट्याच असतात त्या जातीवर.
हा ना,
युट्यूब वर करतो का भाई?
हा भाऊ. ये ती शिंग मोडलंय तिचं.
काय बोलत आहे ना. आता मी शेवगाव बाजारात आलेलो आहे, पा बकर असं झालंय तसं झालंय.
नंतर नंतर बोललो. चला भाऊ, आज एक नवीन रविवार आणि आज परत आलोय आपण शेळी बाजारात. मागचे दोन तीन बाजार आपण केलेच नव्हते. म्हटलं चला ते पाथर्डीला गेलो तर कसला आज बाजार झाला आपला. त्याच्या आधी रविवार नव्हतो आलो आणि त्यात आज आलोय. आता बघू आल्यात का नाही, घ्यायच्या नाही बरं का, पण तेवढाच आनंद भेटतोय घ्यायला. हे गवत लावायचंय आपल्याला हे. चला त्या तिथं बाजार आहे आता. झाल्या भाऊ चालू शेळ्या. चल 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 चल, खेळा बांधणं. कुठे आज शेळ्या एवढ्या नाही आलेल्या दिसत राव, कमी बाजार आहे आज. मेंढरू. अरे उमे आज नाही राव एवढे, आज म्हणावं तर शेळ्या नाही का? भरला नाही अजून का गेलाय?
बाहेरला नाही.
भरला नाही वाटतंय अजून बाजार. बोकड आहे का? कितीला सांगितलं?
त्याला पाच शंभरला मला भाव लागला नाही.
कितीला सांगितलं दादा?
पाच शंभरला मला तरी दिलं नाही मी.
कितीला सांगितलं? साडे पन्नास.
त्याला म्हणलं पाच सहाशे,
हा
ते पाच शंभर म्हणतो. म्हणलं नाही बाप, साडेपाच दे त्याला म्हणलं. रुपा
नाही
मोकळे मोकळे बोला.
काय सांगितलंय?
बारा हजार रुपये. कळलं पाना किती तुम्ही? बरं तुम्ही घेता दोन्ही घ्या ना. तरी भाव कसं काय तोडू देत असं? तुम्ही कुठले?
बघवरचे. पाट नको, पाट नको. कितीला सांगितलं? कितीला सांगितले? हो काय
एक केवढं येते? बोला केवढं येते?
बघा शेळी बिव्याच धूर देते रावीला, त्याच्यामुळे ती कास फुगती. आज कळेल मला. एक आहे बरं का, पण दुसरी नाही ना.
दुसरी फक्त डोळे निघतील, बाकी सारा आहे.
हा ना, ते तर खरं आहे ना, डोळ्यावर तर खेळ आहे. इथं दावण आहे डायरेक्ट सगळे बोकडा दहा लंबुटे लंबुटे आहेत सगळे.
कोणत्या जातीचे?
ते सगळे ते एकच जाते गावरानाचे सगळे.
पेंड बिंड जवळ साडेसात हजार सांगायला.
एक एक साडेसात ला का? काय आहे, तिन्ही बोकडे आहेत का? काय सांगितले? साडेसहा. ओके, हे बारकं आहे मधलं थोडं. हम्म. चला भाऊ, आता चाललो आम्ही घरी. आज काय एवढ्या शेळ्या नव्हत्या आलेल्या, तर घ्यायच्या नव्हत्या आपल्याला. होत्या बरं का एक दोन, बजेटच्या बाहेर होत्या. बघा आता इथं आहे ना आपल्या शेवगावचाच गाय म्हशीचा बाजार भरतो, इथं बैलाचा बाजार भरतो. आता थोडा घास घेतो आपल्या दोन पाठीला आणि बोकडाला, आणि चलो घरी. हो घास जरा कावळा दिसतोय, कॅन्सल करू आपण. हा, इकडं म्हशी. चला भाऊ, आता शेळ्याला टाकलं इथं कोंडून, कारण की आज परत मुरुम व्हायचा आहे. हे बोकडे इथं खा आता मस्त पैकी. चला घेऊ तेवढं मुरुम होऊन. काल रात्री टाकला होता, पप्पा आणि ते आले होते तेव्हा कालच. आता राजहंस खाऊ राहिलेत मस्तपैकी. हे त्यांना टाकली ज्वारी. हे इतका झालता टाकून काल, अर्ध्याच्या वर झालता. मी आहे ना इथपर्यंत टाकला होता, मग पप्पान ते रात्री आले तेव्हा असं एवढा टाकला होता. आता माझ्या मते अर्ध भरून जाईल, एखादं सगळं भरून जाईन ओके मध्ये. ओके, झाली त्यांचे लाकडं काढून, आता एवढंच राहिलं आता की मध्ये. चला निघलं, निघल्यावर आले तुम्ही.
निघणारच होते ते.
खोल नाही, वाकडं होते वाकडं, त्याच्यामुळे खोल
ते हा ते वाकडं ते.
जाऊन दे भाऊ. ते काल म्हणला मी रिवर्स येतो, तो नाही आला. हो काय रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं किती भयानक ट्रॉफिक जाम झालेली आहे भाऊ. तिकडच्या गाड्या इकडे येत आहे ना, बघ कशा घालतात. दोन डंपर आले का भीतीच वाटती, दोन डंपर बसतच नाही रोडवर. निघाले ते का आले का बाहेर? आले हो बाहेर, चला आत वा वा तिकडून पळा, पुढंच पळत येत. रिवर्स करून घेतली.
निघत नाही ट्रॉफिक तर परत झालं भाऊ. <laughs> का उंच गाड्या दिसत आहेत बाबा इथून आता. किती उंच ती किती उंच गेली गाडी एकदा बघा आता दोन ट्रका एकमेकाला आल्या का कसं तर तर कापच उडत. चला भाऊ आता बऱ्यापैकी झालंय भरून. आता थोडी सुट्टी केली दुपारच्या ह्याच्यात भरू, कारण की आता पत्रे बसवायचे ते आज उद्या बसून घ्यावं लागते नाही अशी कोपऱ्याला, जेणेकरून आहे ना पाणी जर आलं पावसाळ्यात पप्पा म्हणले असं जाऊन असं हुंडरण तिकडं, म्हणजे इथं आत वालावा नाही यायचा. चला मग ते नंतर करू, दुपारी इथं असं मस्तपैकी टाकून घेऊ. आता मी सोडतो शेळ्या, लई अडवाणी करताय ते. आता बोकड्याला पहिला खुराक द्यावा लागेल, सकाळी खुराकच दिला नाही त्याला. चला रे चला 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 पळा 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 पळा. गेट लावलेलं आहे, मला वाटलं गेटच नाही लावलं, हिने कसं अडकून घेतलं बाबा बाबा. अरे पडली, गुतला पाय. आज जरा खुराकामध्ये चेंज आहे, गोळी पेंड आणि गहू टाकलेत, तुटून पडलेत आता. यांना जास्त नाही खाऊन द्यावं लागायचं, नाही तर फुगत्या नाही. इकडं केलेत आता नारळाला आळी खोरे निवडून. बघा ते कोंबडे दोन. उदया काय उदया नाही निघले, उदया नाही. हा पप्पा आता इकडे करू राहिले आळी. हे पेरूच झाडाला आणि ते ते बी पेरूच आहे अंजीरचं तिकडं. आता आलोय कटिंगला, कटिंग घेऊन करू आता मस्तपैकी दाढी कटिंग. असं दिसतोय मी असं. झाली कटिंग आता, केस लय चोपून बसलेत, वाळले का मग होते ना आता नीट. लय विचित्र दिसतो भाऊ कटिंग झाल्यावर. तू कधी आली?
आता जणी ते चपलेवालेच बघत होते मी.
चपलीवाली पुढे येत आता.
त्या इथं म्हाताऱ्यांचे.
बर चला तिथं शिव लिंबोनी घेऊन जायची तेवढी आपल्याला ती सरबत सरबत लिंबोनी चप्पल शिवायची. लिंबू सरबत, लिंबू सरबत काय नाव हिचं विसरलो मी परत. शाही शर शाही सरबत पन्नास रुपये एक.
साई साई
साई सरबत हे कंटिन्यू राहतं म्हणणे याला लिंब. अजून काय? हा हे टरबूज.
त्यावेळेसच आणले, दहा हजार रुपयाला आणले होते. हे तेच आहेत का?
धडकी म्हणजे मग आमचं अजून धरणं चाललंय केचूच्या वाट्याच्या मागच.
हे टरबूज तीन तीन रुपयाला एक रोप भेटलाय आपल्याला.
गाड्या माग वाट्या.
कोणता आहे काय माहित, पण विसरलंच विसरलो मी विचारायचंच. बाबा चला भाऊ, झाली मोटर बंद. मोटर बंद करायला आलतो चौकवरून ते तिकडं. चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ आपण इथंच संपवतो. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye. गावाला लवकरच पण द्यावं लागेल भो.